ठाकरे गटाचे नेते आणि आमदार रवींद्र वायकर शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत, सूत्रांनी ही माहिती दिली आहे. आज संध्याकाळी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत वायकरांचा प्रवेश होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. रवींद्र वायकर हे ठाकरे गटाचे नेते आहेत, मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांची ईडी चौकशी सातत्यानं सुरू आहे आणि आता रवींद्र वायकरही ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा रंगू लागली आहे. आज रवींद्र वायकर शिंदे गटात प्रवेश करणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, रवींद्र वायकर देखील ठाकरेंची साथ सोडणार असं दिसतं आहे, आज शिंदे गटात प्रवेश करणार आहेत, नेमकं काय घडतंय?
गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती की रवींद्र वायकर हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत आणि आज संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी हा पक्षप्रवेश आज रात्री 8 वाजता होऊ शकतो अशी बातमी मिळते. आणि गेल्या
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
काही दिवसांपासून रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत कुठेही दिसत नव्हते. काल केवळ एका उद्धव ठाकरे त्यांच्या शाखेमध्ये आल्यानंतर त्यांना भेटायला गेले होते, परंतु गेल्या 2-3 महिन्यांपासून कुठल्याही शिवसेना ठाकरे गटाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये ते क्रियाशील असलेले पाहायला मिळाले नाहीत. परंतु त्यामुळे नक्कीच आज पक्षप्रवेश जो आहे तो होण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते आहे. कारण भाजप नेते किरीट सोमय्या यांनी रवींद्र वायकर यांच्यावर आरोप केले होते. रायगड इथल्या ठाकरे आणि वायकर यांनी एकत्र घेतलेली जमीन प्रकरण असू दे किंवा या जोगेश्वरी या ठिकाणचं एक भूखंड प्रकरण असू दे, या प्रकरणामध्ये रवींद्र वायकर यांच्या ईडीनं पास टाकला होता. त्या संदर्भात चौकशी देखील केली गेली होती. त्यांनी ईडीनं समन्स देखील बजावलं होतं. त्यावेळी चौकशीला देखील सामोरे गेले होते. परंतु मुंबई महापालिकेचा असलेल्या या भूखंड प्रकरणात मुंबई महापालिकेनं सुप्रीम कोर्टात रवींद्र वायकर यांना मदतशीर ठरेल अशा प्रकारची एक भूमिका गेल्या आठवड्यात घेतली होती. त्यामुळे नक्कीच या संदर्भात कुठे ना कुठेतरी तडजोड झाली अशा प्रकारची एक बातमी येत होती आणि त्यामुळेच रवींद्र वायकर हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं आता समजतंय.
नक्की, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. रवींद्र वायकर हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. ठाकरेंचे निकटवर्ती मानले गेलेले रवींद्र वायकर शिंदे गटात जाणार असल्यानं उद्धव ठाकरेंसाठी हा एक मोठा धक्का मानला जाऊ शकतो.